नमस्कार, मी रेश्मा आणि सगळ्यांचं माझ्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण दुधी भोपळ्यापासून एक रेसिपी बनवणार आहोत आणि तीही थोडीशी वेगळी बनवणार आहोत. दुधी भोपळ्याची भाजी, आमटी किंवा वडी तुम्ही खाल्लीच असेल, तर आज आपण थोडी वेगळी पद्धत बनवणार आहोत. तर या दुधीची मी साल वगैरे काहीही काढून घेतलेली नाही, तर सालासकटच आपल्याला याला किसून घ्यायचं आहे. तर खूप मोठा दुधी होता त्याच्यामुळे मी इथे अर्ध्याच दुधीचा वापर केलेला आहे. तर आता तुम्ही म्हणाल की हा दुधी कोवळा आहे म्हणून मी साल वगैरे काढली नाही, तर असं काही नाही, थोडासा जून कसाच आहे, एकदम कोवळा असा हा दुधी नाही, पण तरी देखील मी त्याची साल काढलेली नाही. तर सालीसकटच आपल्याला हे किसून घ्यायचं आहे. तर साल ठेवली की काय होतं ना की किसायला थोडंसं सोपं जातं, साल काढली ना की ते लिबलिबीत होतं आणि त्याचे असे तुकडे पडत राहतात. पण जसं तुम्हाला शक्य होतं तसं तुम्ही करू शकता, पण शक्यतो साल ठेवली म्हणून काही प्रॉब्लेम नाही. तर येथे मी जो अर्धा दुधी होता तो सगळा किसून घेतला आहे. तर आता आपण याच्यात काही इन्ग्रेडियंट्स ॲड करणार आहोत. तर पहिल्यांदा मी याच्यामध्ये बेसन घातलं. बेसन मी पहिल्यांदा तीन ते चार चमचे घातलं. तर दुधीला कसं पाणी सुटतं त्यामुळे बेसनची आवश्यकता जशी लागेल तसं आपल्याला इथे बेसन घालायचं आहे. पण पहिल्यांदा मी थोडं घातलं, त्यानंतर अंदाज घेऊन घालेन. आता त्यानंतर याच्यामध्ये कांदा घातला आहे, हिरवी मिरची घातली बारीक चिरून, आलं लसूण पेस्ट घातली, ही खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर याच्यामध्ये काही मसाले घातले, जसं की धने पावडर घातली, गरम मसाला घातला आणि मिरची पावडर घातली. तर अंदाजाने हे कमी जास्त करू शकता तुम्ही. त्यानंतर याच्यामध्ये तीळ घातले, तीळ खूप महत्त्वाचे आहे, तिळामुळे खूप छान अशी टेस्ट येते. चवीसाठी याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. दोन ते तीन चमचे एवढं याच्यामध्ये दही घातलेलं आहे. दही बाहेरचंच आहे, घरात बनवलेलं जर दही असेल तर ते थोडंसं जाडसर असतं, हे थोडंसं पातळ आहे. तर दही ऑप्शनल आहे, हवं असेल तर घाला. त्यानंतर हे सगळं बॅटर मिक्स करून घ्यायचं आणि याच्यात आपल्याला बेसनची गरज लागणार आहे, त्याच्यामुळे अंदाज घेऊन याच्यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे. तर मीही याच्यामध्ये अजून चार ते पाच चमचे एवढे बेसन ॲड केलं आहे. तसंच मी याच्यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठही ॲड केलं आहे, जेणेकरून आपल्याला ही वडी बनवायची आहे तर ती थोडीशी कुरकुरीत होईल. तर बघू शकता हे जे बॅटर आहे ते अशा पद्धतीचं होतं, एकदम याचा गोळा होत नाही जसा चपातीचा होतो तसा, कारण दुधीला खूप पाणी सुटत जातं आणि आपण जर एकदम चपातीसारखा याचा गोळा करायचा म्हटलं तर बेसन आपल्याला भरपूर लागेल. तर आता आपल्याला कढईमध्ये तेल गरम करत ठेवायचं आहे आणि याचे छोटे छोटे असे बॉल्स करायचे आहेत आणि तळून घ्यायचे आहेत आपल्याला अगदी भज्यांप्रमाणे. त्यानंतर जेवढ्या बॅचेस होतील तेवढ्या बॅचेसमध्ये आपल्याला हे घालून तळून घ्यायचं आहे. मस्तपैकी याला आपल्याला लालसर रंग येईपर्यंत तळायचं आहे. गॅसची फ्लेम ना लो टू मीडियम करूनच आपल्याला हे तळायचं आहे, कारण आतमध्ये देखील ते शिजलं गेलं पाहिजे व्यवस्थित. तर बघू शकता पहिली बॅच माझी इथे तळत आलेली आहे आणि मी एका टिश्यूवरती हे काढून घेते, जेणेकरून जे तेल आहे एक्स्ट्राचं ते ह्या टिश्यू सोक करून घेईल त्याच्यामुळे. तर उरलेल्या बॅटरचे अशाच पद्धतीने भजे तळून घेते. आता ही जी कढई आहे ती दुसऱ्या साईडला ठेवते आणि तोपर्यंत या साईडला मी दुसरी कढई ठेवणार आहे, कारण आता या भज्यांपासून आपल्याला अजून एक वेगळा पदार्थ बनवायचा आहे. तर येथे मी बॅटर घेताना मध्ये मध्ये पाण्यामध्ये हात बुडवते, ते यासाठीच कारण हाताला बॅटर चिकटू नये म्हणून.
त्यानंतर मी इथे दुसऱ्या साईडला एक कढई ठेवली, त्याच्यामध्ये मी एक कांदा बारीक चिरून कापला आहे आणि तेव्हाच मी याच्यामध्ये एक मसाल्याचं बाण म्हणजे ज्याला तेजपत्ता असं म्हणतात तर ते घातलेलं आहे तोडून. तर कांदा येथे चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे मस्तपैकी लालसर रंगावरती. पण कांद्यासोबतच याच्यामध्ये अजून आला लसूण पेस्ट घातलेली आहे, जेणेकरून कांद्यासोबत ती देखील याच्यामध्ये फ्राय होईल. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा टोमॅटो घातला आहे मी. टोमॅटो अर्धाच घातला आहे कारण याच्यामध्ये दही घातलं आहे, सो थोडासा आंबटपणा असणार, त्याच्यामुळे टोमॅटोचा वापर मी अर्धाच केलेला आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहेत, जसं की मी अर्धा चमचा कांदा लसूण मसाला वापरला, अर्धा चमचा मालवणी मसाला वापरला, पाव चमचा धने पावडर वापरली, पाव चमचा गरम मसाला आणि असेल तुमच्याकडे तर मॅगी मसाला ॲड करू शकता आणि कोणते मसाले असतील तर ते घातले म्हणून काही नाही, किचन किंग मसाला वगैरे. त्यानंतर याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घातलं जेणेकरून हे मसाले आहेत ते व्यवस्थित फ्राय होतील. पाणी याच्यासाठी घातलं कारण मसाल्यांना करपल्याचा वास येणार नाही. आपल्याला जर व्यवस्थित फ्राय करायचे असतील, भाजून घ्यायचे असतील तर थोडंसं याच्यामध्ये पाणी घालायचं. त्यानंतर याच्यामध्ये हे वाटण घालून घेतलं आहे. आता हे जे वाटण आहे ते कांदा, खोबरं, आलं आणि लसूण एवढंच याच्यामध्ये घातलेलं आहे आणि ते भाजून घेतलेलं आहे आणि त्याचं वाटण केलेलं आहे. तर ते वाटण याच्यामध्ये घातलं आहे आणि मस्तपैकी मिक्स करून घेतले. आता या वाटणाला उकळी आली की मग याच्यामध्ये आपल्याला आपण जे बनवून घेतलेले दुधीची भजी आहेत ती सोडायची आहेत. आता येथे तुम्हाला जेवढं जाड पातळ हवं तेवढं याच्यामध्ये तुम्ही पाणी ॲड करू शकता. मला हे जास्त पातळ ठेवायचं नव्हतं, पण थोडं जास्तच घट्ट वाटतंय म्हणून याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. पण ते पाणी घातल्यानंतरही आपल्याला याला व्यवस्थित उकळी आणू द्यायची आहे, हे लक्षात ठेवा, जरी तुम्ही थंड पाणी घालत असाल तर. तर आता मस्तपैकी येथे उकळी आलेली आहे. याच्यामध्ये आपण जे बनवून घेतलेले भजे आहेत किंवा आपण याला वडी म्हणूया तर ती याच्यामध्ये घालून घेते. तर वडी असते ती स्टीम केली जाते, पण इथे आपण स्टीम वगैरे काही केलं नाही, डायरेक्टच तळलेली आहेत म्हणून भजीच म्हणूया याला. तर अर्ध्या दुधीची भरपूर अशी भजी झाली होती. याच्यातली मी सगळीच भजी वापरलेली नाही, तर थोडीच वापरलेली आहे आणि बाकीचे आहेत ती ठेवलेली आहेत अशीच खाण्यासाठी. त्यानंतर याच्यामध्ये वरतून अशी कसुरी मेथी घालते, कारण आता माझ्याकडे कोथिंबीर अवेलेबल नव्हती. कोथिंबीर असेल तर तीही घाला, खूप छान असा वास येईल. त्यानंतर अगदी पाच एक मिनटं याला अजून उकळी आणू दिली, जेणेकरून जी भजी आहे त्यांच्यामध्ये देखील आपला जो हा मसाला बनवलेला आहे तो आतमध्येपर्यंत जाईल. त्याच्यामुळे पाच ते सात मिनटं आपण याला परत एकदा उकळी आणू द्यायची. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे दुधीची मस्त अशी आपली रेसिपी तयार झालेली आहे. जर आमटीला किंवा भाजीला काही नसेल तर अशा पद्धतीने आपण दुधीची ही रेसिपी बनवू शकतो. ऑप्शनल म्हणून नाही, पण एक स्पेशल पदार्थ म्हणून देखील बनवू शकतो. बघायलाही खूप छान वाटतं आणि खायलाही खूप छान वाटतं. तर बघितल्यावरती असं वाटतं की हे चिकनच आहे, तर आपण याला व्हेज चिकन असंच म्हणूया. तर कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट केला असाल तर सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त रेसिपींमध्ये. तोपर्यंत बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.